सर्वांना जय भीम, जय शिवराय. पुन्हा एकदा मी माझ्या दैनंदिन जीवनात माझ्या यूट्यूब चॅनलवरून सगळ्यांचेच मी आभार मानते आणि मी खूप खूप सर्वांना पुन्हा एकदा त्यांच्या पुढील वाटचालीसाठी जे जे माझे सबस्क्राईब्स आहेत, माझे व्हिडिओ बघत आहेत, माझे शॉर्ट व्हिडिओ बघतात, माझे मोठे व्हिडिओ बघतात, त्या सर्वांना खूप धन्यवाद देते. गेले काही दिवस मी वर्षभरात खूप मी आजारी असल्यामुळे काही व्हिडिओ बनवू शकले नाही. तर मी जे काही शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ बनवत होते त्यालासुद्धा मला खूप काही सर्वांनी दाद दिलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देते. माझा व्हिडिओ आज बनवण्याचा मुद्दा होता की दैनंदिन यूट्यूब चॅनलचं नाव मी का ठेवलं दैनंदिन जीवनात अनुभव. तर अनुभव असे आयुष्यात आलेले आहेत की ते अनुभव खरोखरच आज मी सांगू शकत नाही तुमच्या पुढं, माझ्या कल्पनेपलीकडे आहे आणि तुमच्याही. इतका संघर्ष आयुष्यात मी केला आहे आणि ती संघर्ष कोणाच्या आयुष्यात येऊ नाही म्हणून मला खरोखरच प्रत्येकाच्या जीवनात एक चांगलंच मंगलमय घडावं आणि खूप काही त्यांना आशीर्वाद मिळावं. तर चला, तर मी यासाठी मी व्हिडिओ करते की माझं बालपण तर खूप हलाखीत गेलं, गरिबीत गेलं, लहानपणी बी आईवडिलांची गरिबी होती आणि कालांतराने माझे दिवस चांगले बी आले पुढं. पण विषय असा आहे, जेव्हा अन्न मिळत नव्हतं तेव्हा धष्टपुष्ट होतो. आज अन्न मिळतं आहे तर आज माणसाला किती जरी शेतात काम केलं, किती जरी राबलं तरी आज माणसाला शुगर हा असा भयानक आजार झाला आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये शुगर हा भयानक आजार झाला आहे आणि माणूस शुगर म्हणलं की घाबरतोय. तर मला त्या शुगरवाल्यांना एकच सांगायचं आहे की सगळी तर शुगर रक्तातनं जात नाही असं म्हणेन मी. मागं मी एक व्हिडिओ टाकला होता, मी माझी शुगर पूर्ण कंट्रोल झाली होती आणि मी 2-3 वर्ष गोळ्या खात नव्हते. पण झालं काय, माझ्या अचानक माझ्या मणक्यात गॅप झाला आणि नसा दाबल्या. नसा दाबल्यामुळं मग माझ्या पायात मुंग्या उतरत होत्या. भरपूर दवाखाने केले मी ऑपरेशन टाळावं म्हणून, पण मला काय ते ऑपरेशन टाळता आलं नाही. आणि शेवटी मला डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या पायामधनं काय थोड्या दिवसांनी पॅरलॅक्सवर जाऊ शकतं तुमचं, असं सांगितलं होतं मला. आणि मग मी विचार केला की एक तर मरणं होईल नाही तर जगणं होईल, मृत्यू अटळ आहे आणि काय व्हायचं ते होऊ दे. मग मला काही लोक म्हणायचे तुम्ही ऑपरेशन करू नका, आणि काही लोक काय म्हणायचे तुम्ही ऑपरेशन, म्हणजे शक्यतो मला 80-90% लोक म्हणायचे ऑपरेशन करूच नका. आणि मग मी विचार करायचे आता ऑपरेशन तर करू नका म्हणते ती, पण दुखणं तर काय राहेना, गोळ्या खाल्ल्या की तेवढ्यापुरतंच राहतंय, गोळ्या संपल्या की परत चालू होतं आहे. आणि मग व्हायचं काय, गोठ्यापासून जी नस दुखायची ती हितपर्यंत कमरापर्यंत माझ्या त्या मणक्यात गॅप असल्यामुळं मला काही सुचतच नव्हतं. आणि त्यातमध्ये मला 15 mmचा मुतखडासुद्धा आहे. त्यातमध्ये मग माझा असा काय शुगर त्या लय माझी लय दुखायचं ना, आणि मग इतका काय माझा तो मुतखडा असणं ते शुगर पण वाढायचा की 300च्या पुढं जायची शुगर माझी, त्यामध्ये बीपीसुद्धा वाढायचा. म्हणजे शरीरातले हार्मोनियम इतके काय चेंज झाले की त्या आजारामुळं की मी पूर्ण त्या आजारामध्ये मानसिक तणावात आले होते. आता मला खरंच बरं वाटेल का नाही आणि मी ह्यातून बाहेर येते का नाही. आणि असं बी सगळ्या गोष्टीला तर सामोरे गेल्याशिवाय पर्यायच नाही माणसाला. पण शेवटी मग मी एक विचार केला, एक मरणं होईल नाही तर जगणं होईल. आणि मग माझ्या SIच्या डॉक्टरकडे मी गेले तर त्यांनी मला ताटकळ म्हणले की तुम्ही ससूनमध्ये जावा ऑपरेशन कराय. ससूनमध्ये ऑपरेशन करायला जावा, पण मला ससूनची माझं म्हणजे प्रॉब्लेम काय की आता नसा आहेत बारीक बारीक केसासारख्या, एक जरी नस माझी समजा जर डॉक्टरांच्या गलतीने काय झालं, भीती माझ्या मनात ती. मग मला ससूनला तुम्ही जाऊन ऑपरेशन करा म्हणल्यावर मी महागारी आले. महागारी आले आणि मग मी नंतर प्रायव्हेटमध्ये ॲडमिट झाले दवाखान्यामध्ये. मग पैसा गेला भरपूर, पण ऑपरेशन चांगलं झालं, चालायला लागले. मी खुर्चीवरसुद्धा बसू शकत नव्हते. 3 महिने मी असं झोपून भाकर खाल्ली. मी सांगायचं तात्पर्य काय आहे माझे दैनंदिन जीवनातले अनुभव की प्रत्येकाच्या आयुष्यात काय ना काय असतं, परंतु माणसाला सुख कितीतरी दिले, दुःखही थोडंच आहे. आणि मग मी स्वतःला शोधत बसायचे की मी का दोष देऊ कुणाला, मी निसर्गाच्या विरोधात काहीतरी वागले असेल, निसर्गाच्या विरोधात माझ्या हातून काहीतरी गुन्हा घडला असेल आणि म्हणून ह्या जीवनात माझ्या समस्या आलेल्या आहेत आणि ह्या शारीरिक व्याधी आहेत, तर ह्याला आपल्याला समोर गेल्याशिवाय, हिंमत दिल्याशिवाय पर्याय नाही.
तर सांगायचं काय माझ्या रसिक बांधवांनो, तुम्ही म्हणताल की काहीतरी स्वतःचं काय सांगत बसली, पण हा अनुभव आहे माझा. मी ऑपरेशन करून आले आणि 1.5 महिन्यामध्ये मी सफाई खात्यात काम करते. मी 1.5 महिन्यामध्ये मी कामावर गेले. डॉक्टरनी सांगितलं होतं मला की किमान 6 महिने तरी तुम्ही खाली वाकू नका, पुढं तर कसलं वाकायचंच नाही म्हणले होते. पण मी 1.5 महिन्यामध्ये कचरा पण मी कामावर हजर झाले आणि कचरासुद्धा मी सगळं स्वतः एकटी काम करत होते. आज फक्त मी आत्मविश्वास खंबीर ठेवला, म्हणलं एक तर आज ना उद्या मरायचंच आहे, पण आज नाही काम केलं तर रोजीरोटी आहे, उद्याच्याला काय करायचं आपण, हां. आणि मग मी खरोखरच एवढ्या विचारातून बाहेर आले. इतका म्हणजे मानसिक तणाव मला त्यावेळेस झाला होता, माझी अवस्था अशी बेकार झाली होती आणि मला काही सुचत नव्हतं. गेले वर्ष झालं मी असं समोर येऊन मी व्हिडिओ टाकला नाही आणि मी खरोखरच तर मी पुन्हा एकदा मी माझ्या दैनंदिन जीवनातल्या अशाच छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहे. खरोखर माझ्या मित्रांनो, माझ्या बहीण भावांनो, की कारण तुम्हालाही यातून उत्तेजन मिळावं, शिकायला भेटावं आणि तुम्ही ध्येय किती जरी संकट आली तरी कधी खचू देऊ नाही. त्यासाठी मी माझा व्हिडिओ बनवते. माझ्यावर खूप काही वाईट वेळ आली होती, परंतु तीसुद्धा वेळ राहत नाही. तर मी ह्याच्यातलंच उर्वरित माझ्या आयुष्यात कसं माझ्या आजारपणात मला काय काय मला सहन करावं लागलं ते पुन्हा मी, कारण मी जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही, कारण का की माणूस बोर होतो. आणि जर तुम्हाला आवडलं तर फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही इतरांनासुद्धा व्हिडिओ पाठवा माझा.